viyana Recipeमध्ये आपलं स्वागत आहे. आपण करणार आहे आज मटकीची, मोड आलेल्या मटकीची सुकी भाजी करणार आहे. त्यासाठी कढईमध्ये तेल टाकून घेतलं. तेल छान तापलं की त्यातच एक बारीक चिरलेला कांदा आहे तो सुद्धा टाकूया. छानपैकी कांदा सोनेरी रंग होईपर्यंत भाजून घेऊया. कांदा छान भाजून झाला आहे. त्यातच आलं लसूण पेस्ट आहे ती सुद्धा टाकूया. त्यातच जरासा टोमॅटो आहे अर्धा, तो सुद्धा बारीक चिरून घेतला आहे, तो सुद्धा टाकूया. त्यातच सर्व सुके मसाले टाकूया, लाल तिखट, जिरा पावडर, धना पावडर. तर छानपैकी तेल सुटेपर्यंत मसाला भाजून घेऊया. त्यातच चवीनुसार मीठ टाकूया. तर मसाला छान भाजून झाला आहे. त्यातच आपण मटकीला कोंब आलेला आहे ती सुद्धा मटकी धुवून टाकूया. तर छानपैकी मटकी आहे ती मसाल्यात 5-10 मिनटं भाजून घेऊया. छानपैकी भाजून झाले. त्यातच आपण अर्धा ग्लास जेवढं पाणी ओतूया. परत एकदा व्यवस्थित असे मिक्स करून घेऊया आणि त्याच्यावर झाकण ठेवून छानपैकी मटकी शिजू देऊ. तर 10 मिनटं झालेत, आपण एकदा बघून घेऊया मटकी शिजली का.
तर मटकी शिजली नाही, तर 5 मिनटं अजून झाकण ठेवूया. तर 5 मिनटं झालेत. तर छानपैकी मटकी शिजून रेडी झाले. तर आपण अजून 2 मिनटं ठेवून देऊया. त्यातलं जरासं पाणी आहे ते सुद्धा आटू देऊया. तर रेडी झाली आपली मटकीची भाजी.